डॉक्टर जनार्दन भोसले पुढील कवी आहेत, यांनी आपलं गझल काव्य संध्या कट्ट्यामध्ये त्यांची एक कविता सादर करायची. Doctor Janardan Bhosale sir.
Hello, व्यासपीठाला वंदन करून मी माझी कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे आपलं कुणीतरी हवं. आपलं कुणीतरी हवं. कुणीतरी हवं असतं आपल्या मनातल्या व्यथा ऐकून घेणारं. कुणीतरी हवं असतं मनातल्या व्यथा ऐकून घेणारं. कुणीतरी हवं असतं कायम प्रेरणा देणारं. कुणी हवं असतं कायम प्रेरणा देणारं. हवं असतं कुणीतरी अंतरीचं गुज सांगणारं, हृदय उलगडून दाखवणारं. कुणीतरी हवं असतं मनातून रुतत असताना कायम प्रेरणा देणारं. कुणीतरी हवं असतं मनातून रुतत असताना कायम प्रेरणा देणारं. मनीचं गुज चेहऱ्यावर ओळखणारं. मनीचं गुज चेहऱ्यावर ओळखणारं. सांगता क्षणी लक्षात येणारं. सांगता क्षणी लक्षात येणारं. कुणीतरी हवं मन कवडं. कुणीतरी हवं मन कवडं, त्याला ती त्याला तो नडं. खरंच असं कुणीतरी हवं. खरंच असं तर कुणीतरी हवं. कुणीतरी हवं असतं मनातल्या व्यथा ऐकून घेणारं. जय हिंद, जय महाराष्ट्र.